शेतकऱ्याला जे पैसे लागतील ते देऊ, कुणाचाही नाराजी आम्ही घेणार नाही. शेवटी
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय झालेला असून शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती आता पैशाचे वितरण होणार आहे. सर्व काही बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑलवर टाका. पहिलीच मोठी बातमी येत आहे आता शेतकऱ्यांसाठी. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला आता विहिरीचे अनुदान कधी मिळणार असा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. तात्काळ विहिरीचे अनुदान वाटप करावे अशी मागणी जी आहे ती राज्यातील काही ठिकाणी शेतकऱ्यांची आहे. मोठी अपडेट आहे. शेतकऱ्यांना धान्याऐवजी रोख अनुदान देण्याची मागणी. अन्नधान्य पुरवठा विभागामार्फत शेतकऱ्यांना स्वस्त धान्य दुकानातून धान्याऐवजी रोख अनुदान देण्यात यावे, म्हणजे पैशाचे वितरण करावे अशी मागणी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता मोठी रक्कम ही जमा होण्यास सुरुवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये पहिल्याच क्रमांकावरती जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून कोणते जिल्ह्यात ती नावे देखील सांगणार आहे. तब्बल पाहायला गेलं तर 6,95,56,620 रुपयांची नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. त्यातली त्यात पीक विमा वाटप होणारे जिल्ह्यांची नावे आपल्याकडे आलेले आहेत. ते जिल्हे मी पुढे व्हिडिओच्या सांगणारच आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. अपडेट देऊ. सध्या स्थितीला बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचे वितरण लवकरच होणार. अतिशय महत्त्वाची अपडेट. लाडक्या बहिणीसाठी सरकारने अखेर शब्द पाळला. काही ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास देखील सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठा निर्णय हा राज्य सरकारचा. महत्त्वाचे अपडेट. साताऱ्यात कर्जमाफीच्या आशेने थकले पीक कर्ज. विधानसभा निवडणुकीत राजकीय पक्षांनी निवडणूक जाहीरनाम्यात कर्जमाफीची घोषणा केल्याने शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष लागलेले आहे. कधी कर्जमाफी होणार याकडे सर्वत्र लक्ष. राज्यामध्ये तूर खरेदीसाठी नोंदणी आजपासून सुरू होणार. खरेदीनंतर 72 तासात पैसे देण्याचे आदेश. राज्यामध्ये तूर खरेदीसाठी नोंदणी आजपासून सुरू होणार आहे. खरेदीनंतर 72 तासात पैसे देण्याचे आदेश. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना लागली प्रतीक्षा, मात्र लवकरच मिळणार दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर ऑक्टोबर महिन्यात परतीच्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले होते. त्याकरिता राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा आहे. जर मोठा निर्णय घेतलाच तर अपडेट नक्की देऊ. शेतकरी मित्रांनो, गाव आहे पिंपरकोटा अरमेल, तसेच तालुका अमरण, डिस्ट अमरावती म्हणजे जिल्हा अमरावती आहे. शेतकऱ्याचे नाव अनिकेत कुंकडे. या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते सोयाबीन इनोवेज 108 याचे उत्पन्न घेतलेले आहे. तसेच 2024 मधील यशस्वी ठरलेली पांढऱ्या फुलावाली ही सोयाबीन पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न.
अतिशय महत्त्वाची अपडेट, PM किसानच्या 19व्या हप्त्याची अखेर तारीख ठरली. शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार 2000 रुपये. तसंच नमो शेतकरी योजनेचे देखील पैसे लवकरच वाटप होणार. दोन्ही योजनांचे 4000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर PM किसानच्या 19व्या हप्त्याची अखेर तारीख ठरलेली आहे. केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी मोठी अपडेट दिलेली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे आहे ते बिहारमध्ये 19व्या हप्त्याचे हे वितरण करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिलेली आहे. त्यातली त्यात त्यांनी सांगितले की चव्हाण बिहारमधील पटना येथे कर्पुरी ठाकूर यांच्या 101व्या जयंतीनिमित्त जे आहे ते याचे वितरण करणार असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जे आहे ते 19वा हप्ता मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे, अशी अधिकृत अशी माहिती त्यांनी स्वतः दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात आताही लवकरच रक्कम येणार आहे. पुढे चालून कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाढणार आहेत त्याबाबतचे अपडेट व्हिडिओच्या पुढे नक्कीच देऊ, शेवटपर्यंत बघा. कापूस दरामध्ये घट, दरवाढीची प्रतीक्षा. यंदा शेतकऱ्यांच्या वाढल्या अपेक्षा. यंदा कापसाने एकरी 3 ते 4 क्विंटल उत्पादन. कापसाची नोव्हेंबरपासून CCI कडून खरेदी सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस दरामध्ये वाढ होण्याऐवजी दिवसेंदिवस आपल्याला घटच पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर कापूसामध्ये वाढ होईल का अशी देखील प्रतीक्षा शेतकऱ्यांमध्ये आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बोगस पीक विम्याचे पीक 3800 शेतकऱ्यांच्या नावावर विमा उचलल्याचा प्रयत्न, सरकारचे आव्हान, पण लाडक्या बहिणींकडून नो रिस्पॉन्स. लाखोंनी काढला विमा. बीड घोटाळ्याशी कनेक्शन चक्क गायरान मंदिराच्या जमिनीवरही दाखवले पीक. सध्याची परिस्थिती बोगस विम्याचे प्रमाण हे बीड जिल्ह्यामध्ये अधिक असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. मोठी रक्कम. शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात किती रुपयांची नुकसान भरपाई वाटप होणार. तसेच आता सध्या जर पाहायला गेलं तर 178 कोटी 65 लाख 64 हजार 125 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात येणार आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये अजून काही जिल्ह्यांची नावे आपल्याकडे आलेली असून ती कोणते जिल्हे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आपण बुलढाणा पाहिलेला आहे. तसेच आता दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैशाचे लाभ आता पाहायला मिळणार आहे. त्यातले त्यात दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे तो आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून 178 कोटी 65 लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळते. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पीक पाणी आशा सेविका कृषी संख्येची मंदरणी एक सहाय्यकाला आता एका गावात दिले जाणार 1500 प्लॉटचे उद्दिष्ट. शेतकरी मित्रांनो, ही पीक पाहणी देखील करणे गरजेचे, कारण की जर पुढे चालून पिकाचे नुकसान झाले, सरकारकडून जर काही मदत जाहीर झाली तर तुम्हाला पीक विमा नक्कीच लवकर मिळू शकतो.
सर्वात महत्त्वाची बातमी, साहेब ठिबक सिंचनचे अनुदान तरी कधी? झरी शिवारातील शेतकरी वर्षभरापासून प्रतीक्षेत. कृषी विभागाकडून मंजुरी मिळाल्यानंतर शासन वेळेवर अनुदान देईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र शेतकऱ्यांची आशा मावळलेली आहे. सध्या स्थितीला वर्ष उलटले तरी अनुदान मिळत नसल्याने शेतकरी कार्यालयात चकरा माराव्या लागत असल्याची स्वतः माहिती शेतकऱ्यांनी दिली. प्रोत्साहन कधी? शासन निर्णयाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. नोंदणी केली जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना जीव लागला टांगणीला. सध्या जर पाहायला गेलं तर 88,000 हालअपेक्षा सहन करून गेली नोंदणी. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची गरज पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे 14,000 शेतकऱ्यांनी आता जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये भर पडलेले आहेत, त्यातली त्या शेतकऱ्यांना मदत द्यावी. अतिशय महत्त्वाचे अपडेट, लाडकी बहिणीचे पैसे मिळतात आता त्या निराधारांचे पैसे होणार बंद. जर लाडकी बहिणीचे पैसे मिळत असतील तर आता निराधारांचे पैसे बंद होणार आहेत. पडताळणी होणार, दोन्हीपैकी एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर तुम्हाला निराधाराचे पैसे मिळत असले तर लाडकी बहिणीचा हप्ता जानेवारीचा मिळणार नाही, हे देखील लक्षात घेणे गरजेचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा, नुकसान भरपाई, अजून काही जिल्ह्यांची नावे पुढे मी वाचून तुम्हाला दाखवणार आहे, ते देखील तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ चांगला वाटत असेल तर कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. एक महत्त्वाचे अपडेट आता आपण पाहूयात. PM किसानची रक्कम 10,000पर्यंत वाढवण्याची मागणी. आता सध्या जर पाहायला गेलं तर वर्षाला 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती या योजनेच्या माध्यमातून जमा होतात. मात्र शेतकरी मित्रांनो, आता सरकारने सांगितलेलं आहे 12,000ऐवजी शेतकऱ्यांना दोन्ही योजनांचे मिळून 15,000 रुपये वर्षाला देऊ. PMO नमो शेतकरी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये देणार असल्याची माहिती देखील सरकारकडून मिळालेली होती. अतिशय महत्त्वाचे अपडेट, पीक विमाकरिता एक नव्हे तर 100 रुपये पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेमध्ये सध्या जर पाहायला गेलं तर बनावटगिरी टाळण्यासाठी ई पीक पाहणी बंधनकारक करण्याची महत्त्वपूर्ण शिफारस राज्य समितीने केलेली आहे. तसेच 1 रुपयात विमा देण्याऐवजी किमान 100 रुपये आकारावे अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, 100 रुपयामध्ये पीक विमा करावा की नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या स्थितीला 1 रुपयातच. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, पुढील नुकसान भरपाई पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी नावे झाली जाहीर. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पीक विमा असो किंवा नुकसान भरपाई असो याची प्रतीक्षा लागलेली आहे, कारण की त्याच प्रमाणामध्ये राज्यामध्ये जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला होता. अधिक पाऊस हा सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यामध्ये पडलेला होता. याच परतीच्या पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात तसेच सोयाबीन या पिकाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. मात्र शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती मोठे पैशाचे वितरण हे आता करण्यात येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला तरी मिळत चाललेली आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्याचा देखील समावेश आहे. बीड जिल्ह्यात देखील नुकसान भरपाईचे वितरण हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाईल. तसेच पुढच्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे धाराशिव. 21 मंडळातील ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईचे पैसे धाराशिव या ठिकाणी येणार आहेत. यामुळे या दोन जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी खुशखबर. मदतीची प्रतीक्षा शेतकऱ्यांना अजून देखील. गतवर्षी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 57,000 शेतकऱ्यांचे झाले होते नुकसान. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी आहे. खरीप पिकांच्या नुकसानीची मदत केव्हा मिळणार असा देखील एक मोठा प्रश्न उपस्थित पाहायला मिळत आहे. 10,90,62,000 रुपयांची आता ही मिळालेली मदत दिसून येत आहे. 6 तालुक्यात पिकांचे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशाचे वितरण हे करण्यात यावे अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. सध्या स्थितीला ही एक सर्वात मोठी अपडेट. अतिशय महत्त्वाची बातमी, तुरीचे भाव वाढले, हळद 200नी घसरली. सध्या जर पाहायला गेलं तर हिंगोली बाजार समितीमध्ये मोंढ्यातील हे चित्र आहे. तुरीचे भाव अचानकपणे वाढल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. तूर उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. त्यातली त्यात मात्र एक निराशाजनक बातमी म्हणजे हळद 200नी घसरलेली आहे. हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी चिंतेचीच बातमी म्हणावं लागेल. सोयाबीन देखील अशी. सर्वात महत्त्वाची बातमी, नांदेड जिल्ह्यात 1,58,70,000 रुपयांची अखेर झाले वाटप. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे मिळाल्याने शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा नुकसान भरपाई अशा प्रकारचे वितरण हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होत असल्यामुळे चांगला आता दिलासा देखील मिळत चालल्याचं चित्र. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पीक विमा नुकसान भरपाई, PM किसान योजनेच्या हप्त्याचे 2000 रुपये, नमो शेतकरीचे 2000 रुपये मिळून 4000 रुपये कधी मिळणार याबाबतच्या सर्व काही बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. अशाच रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं. एक महत्त्वाची बातमी आहे, आता ही बातमी शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये आता उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. थंडीचा जोर हा खूपच कमी होण्याची शक्यताही राज्यात पाहायला मिळणार आहे. हे देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. रोज अपडेट पाहण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.